बार्शी हॉटेल असोसिएशनच्या मागणीनुसार बार्शी पोलिसांनी आरोपीची धिंड काढली. एक गंभीर आणि विवादास्पद घटना. बार्शी हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष इम्तियाज तांबोळी यांनी दिलेल्या मुलाखतीत बार्शी पोलिसांना आरोपींची धिंड काढण्याची विनंती केली होती.
आणि आम्ही पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की अशा गुंडींचा जरा वेगळ्या पद्धतीनं जरा त्यांची वरात काढावं.
त्यांच्या या मागणीनुसार बार्शी पोलिसांनी आरोपींना दोरखंडाने बांधून बार्शी शहरातून धिंड काढत त्यांना न्यायालयात हजर केले. या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत आणि आरोपींच्या कुटुंबियांवर तसेच समाजावर गंभीर परिणाम होऊ शकतात. जेव्हा आरोपींना न्यायालयात हजर केले गेले, तेव्हा त्यांच्या नातेवाईकांची प्रतिक्रिया अत्यंत तीव्र होती. नातेवाईकांनी पोलिसांना विचारले की, तुम्ही आमच्या मुलांची धिंड का काढली? पोलिसांनी उत्तर दिले की, आमची गाडी बंद पडली होती, त्यामुळे आम्ही त्यांना चालत आणले. या उत्तराने नातेवाईक संतप्त झाले आणि त्यांनी या घटनेचा निषेध केला. आरोपींच्या वकिलांनी या घटनेची सखोल चौकशी करून दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
प्रकरणी आरोपी अटक केल्यानंतर आरोपीला मेहरबान न्यायालयामध्ये हजर करण्याबाबत डायरेक्शन्स आहेत. आरोपींचे सुद्धा काही हक्क अधिकार संविधानाने दिलेला आहे. तिची पायमल्ली आज या ठिकाणी झालेली दिसून येत आहे. यातील आरोपींना गाडीतून खाली उतरून भर चौकातून आज बार्शीच्या बाजारपेठेतून कोर्टात न्यायालयात हजर केलेला आहे. त्यामध्ये आरोपींना रस्सीने बांधून हातामध्ये बेड्या टाकून बाजारातून न्यायालयात आणलेलं आहे. अशी प्रोसिजर कुठल्याही कायद्यामध्ये या सध्याच्या नवीन भारतीय न्याय सुरक्षा कायद्यामध्ये सुद्धा तशी तरतूद दिलेली नसताना देखील पोलिसांनी हा प्रकार केल्याचं दिसून येत आहे. याचं या प्रकाराचं आम्ही मेहरबान न्यायालयास निदर्शन आणून दिलेलं आहे. तसंच याबाबत आम्ही योग्य ती कारवाई सुद्धा करणार आहोत.
त्यांनी न्यायालयात ही सर्व माहिती दिली आहे आणि न्यायालयाने या प्रकरणात चौकशी आदेश दिल्यास अपेक्षित आहे. वकिलांच्या मते आरोपींना कायद्याच्या विरुद्ध वागणूक देण्यात आली आहे. या प्रकरणातील आरोपींनी पहिल्यांदाच गुन्हा केला असल्याचे त्यांच्या घरच्यांनी सांगितले आहे. ते अट्टल गुन्हेगार नाहीत. गुन्हा घडल्यानंतर त्यांनी स्वतःहून पोलिसांसमोर हजर केले होते, तरीही त्यांना अट्टल गुन्हेगारांप्रमाणे वागणूक दिली गेली. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना समाजात योग्य वागणूक मिळेल का, हा प्रश्न पडला आहे. भारतीय संविधान आणि कायदे प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळवण्याचा अधिकार देतात. कोणत्याही व्यक्तीला गुन्हेगार ठरवण्यासाठी आणि शिक्षा देण्यासाठी न्यायालयाने निर्णय घ्यावा लागतो. ग्रामवासी किंवा इतर कोणीही स्वतःहून आरोपीला शिक्षा देऊ शकत नाहीत. असा कोणताही प्रयत्न म्हणजे कायद्याचे उल्लंघन आहे.
मी ॲडव्होकेट अमोल लाट आणि हे आमचे सहकारी शंकर ननवरे. बार्शी शहर police station C R number पाचशे एक्क्याण्णवनुसार तथागत मस्के, वस्ताचं नाव समर्थ वस्ताद आणि निखिल ननवरे यांच्या विरोधात बार्शी पोलीस स्टेशनमध्ये खंडणी आणि तीनशे सात सारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला होता. या बाबतीत आज रिमांड आणताना पोलीस प्रशासनाने त्यांची पांडे चौका इथून अक्षरशः दिंड काढत आणलेला आहे. त्या बाबतीत आम्ही मेहरबान कोर्टाला हे निदर्शनास आणून दिलं की स सदरचे आरोपी हे सराईत गुन्हेगार नसून त्यांचा हे पहिले वेळीच गुन्हा केलेला आहे आणि त्याचे व्हायरल झालेला आहे.
त्या बाबतीत मेहरबान कोर्टाला निदर्शनास आणून दिल्यानंतर मेहरबान कोर्टाने जे पोलीस प्रशासनाने सात दिवसाची पी सी मागितली होती, ती मेहरबान कोर्टाने दोन दिवसाची पी सी आर मंजूर केलेला आहे. सत्तावीस तारखेला आरोपींना मेहरबान कोर्टासमोर हजर करण्याचे आदेश दिलेले आहेत. सदर घटनेबाबत खुलासा करता आरोपींचा खुलासा करता त्यांनी असं सांगितलेलं आहे की बाबा आम्ही बाराशे रुपये बिल झालं होतं आणि आम्ही हजार रुपये दिलं होतं, तर दोनशे रुपये आणून देतो. आम्ही भीमनगरमधले आहेत आणि आम्ही प्रत्येक वेळेस तिथं जातो हॉटेलला, त्याच्यामुळे ते पण व आपले परिचयाचे आहेत. त्यांना सांगितलं मी दोनशे रुपये आणून देतो. त्यावेळेस ते म्हणले की तुम्ही जातीवाचक शिव्या द्यायची आणि तुमची लायकी नाही तर हॉटेलिंग कशाला करता, असं केलेलं होतं. या बाबतीत आमच्या आरोपीने ज्यावेळेस आज स्वतःहून हजर झाले त्यावेळेस कंप्लेंट दिली, त्यावेळेस पोलीस प्रशासनाने त्यांची कंप्लेंट घेतलेली नाही. या बाबतीत पण आम्ही मेहरबान कोर्टात निदर्शनास आणून दिलेलं आहे की पोलीस प्रशासनाने फक्त जो काय दबाव गटाचा आहे त्याच्यानुसार कालच्या एका व्हिडिओमध्ये व्हायरल झाल्याप्रमाणे की आरोपींची दिंड काढा असं हॉटेल असोसिएशनच्या कोणीतरी एका हॉटेल मालकाने सांगितलं होतं, त्याप्रमाणे आज आरोपीला पांडे चौकातनं आणलेलं होतं. तर हे मा मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणलेलं आहे. यापुढची प्रोसेस मेहरबान कोर्ट त्यांच्यावर योग्य ती कारवाई करेलच. बाकी.